दूर कुठे किती शतकामागे कळेना आजही मजसी. निबिड काननी कडेपठारी कवण्या अश्रुत दिवसी. एक संघ भावना विजेपरी स्फुरली हृदयी तुझिया. कुंठित होई मती कल्पिता छत्रपती शिवराया. एकछत्र ही विचारधारा घन अंधारातुनी राज्य हिंदवी अभंग भारत खंड खंड साधुनी. उठला नवता झोपेतुनी तेव्हा बंगाल, खुशी चाळवीत घोरत पडला पांघरून शाल. घरकुलात गुरफटला पुरता नव्हता दरकार, तुझ्या स्वागता मुळीन धावला उघडाया दार. सामसूम ते परिवर सारे ऐकून आला कानी, स्वातंत्र्याचा शंखनाद जो भरला कानोकानी. वाजवीत पैंजण सांज ये पदन्यास मनहरी, चंद्रकलेचा शालू नेसली पदर उडे बघ जरतारी. पसरी माया संध्याराणी नवचंदेरी जाळे, सुखे झोपवी पदराखाली अजाण चिमणी बाळे. काय जाहले एकाएकी कभिन्न तमकाळा, चिरीत आले तेज कोठुनी करीत चिरफाडा. मावळातल्या माळावरतुनी उफळल्या त्या ज्वाळा, सह्यगिरीच्या माथ्यावरुनी भिडल्या आभाळा. लखलखत्या बिजलीने लिहिला मुक्तीचा लेख, इंद्रधनूच्या रेषेवरती जळला आलेख. दिल्लीचे साम्राज्य मोगली मुकुटावरचा तुरा, पिकल्या पानावरी हादरे संधिकाल भातरा. घेईन कानी महाराष्ट्राचा स्वतंत्र विद्युत घोष, नवता जागा वंग तुझा तो ऐकाया आदेश. भयाण राती दरबाराची मोगल महिरपी, देहलीतला विझू लागला एक एक दीप. गिधाड घुबडे घुत्काराने प्रेतावरती तुटती, मोठेपण मातीत मिळालेच मिणमिण जळते पणती. सत्तेचा अभिमान महत्ता थाटमाट ते सारे, चिमूट उरली राख शेवटी तीही उडवीत वारे. सामसूम सीमेवरी एका दूर आघाडीवरती, बंगाली हाटात कुणाची चोर पावले सरती. हा सौदागर आला सागर साम्राज्याचा, हेतुपुरस्सर हेर पातला नूतन अधिराज्याचा. गुप्तपणाने करतो स्वागत वंगदेश अविचारी, चोर पावले पावन करती जनगंगेची लहरी. झुके तराजू एके बाजू घडून ये नवलाई, रात संपता तागडीचा तो राजदंड होई. जाऊन देई तोल झुकोनी झाला बलशाली, मान आपुली झुकवाया ते सजले बंगाली. स्वप्नस्वरूपा हे शिवभूपा वसती कुठे त्या काळी, गुहागुहातुनी नाव गुंजले तुझे पराक्रमशाली. वीरभूषणा भगवा ध्वज तो मळवी मेली माती, तुझा दिव्य संदेश स्मशानी आज कावळे गाती. तुझिया इतिहासाचा होई आजवरी उपहास, अभिमानाने परवशतेचा गळा बांधिला फास. तुझ्या कृतीचे हसे जाहले हसे शेंबडे पोरही, अनादराने तुला ठरविले चोर दरोडेखोरही. चुकलेल्या इतिहासा ऐसा कशास वदसी खोटे, नोंद चुकीची तुझी मोडीशी उगाच आपुली आपुली बोटे. दावूनिया ठेविलेस जरी तू सत्य कधी ना मरते, अमर अजर ते आजवरीही मरणानंतरही उरते. विस्मृतीच्या कवचात कोंडले अंतरात धगधगते, उफाळून येईल फोडून सत्य सदा ते जगते. अविनाशी ते अनंत नांदे अखिलांतरात जगतो, कृतिमंगल आदेश अमर तो झाकू शकेना धरती. शिवसुंदर ती विचारधारा योगीराज शिवराया, ध्रुवपदी ती अढळ जाहली प्रभुपदी पावनकाया. चोरील सत्याचा कण कैसे गिळेल पळता भुई काळ, करी परमेश्वर शुभ कृतीचा स्वतःच सांभाळ. स्वप्नीही कल्पिला न कोणी असामान्य गुणशिला, स्वातंत्र्याची तीव्र तितिक्षा तुझी विक्रमशिला.
दीर्घ तपश्चर्या ती निश्चल मातृभूमीची सेवा, प्राणांची आहुती टाकली रणयज्ञी भूदेवा. दिले भारता चिरंतराचे अमोल वरदान, जपून ठेवली अभिमानाने भारत संतान. वैरागी राजया कंदरी झुळझुळली शिवगंगा, किती काळ ती कृश प्रवाही लपली चंचल अंगा. पळात झाला प्रपात धावे प्रचंड आवेगानी, कड्याकड्यातून उडी घेत ये जलोघ शतधारांनी. तशीच विजेची तेजशलाखा घुसली होऊनी झोत, उजळावाया दिगंत सारे निजले अंधारात. शिवरायाची विजय पताका फडके आज नभात, कशी राहिली ती लपलेली काळाच्या उदरात. पूर्वकवी रवी आज जाहले आश्चर्याने दंग, विजयाचे रणशिंग फुंकता निनादला हा वंग. तीन शतांचे तेजोबल ते चिरीत घन तिमिराते, उदयगिरीवर नवसंजीवन सूर्य येई उदयाते. असे अमर ते सत्य न मरते काळाच्या ओघाते, शतका शतकातुनी तमिस्रातुनी तेजाचे प्रफुल्लते ते. विस्मृतीत न च विरते न च ते असूयेने ओसरते, विद्वेषाने विझते न च ते उपेक्षेत हादरते, भीतीला न बुजते न न च ते निदेला घाबरते. काळावर नाचते युगांचा अथांग सागर तरते, तेच सत्य जे तुम्हा समजाया पुरते मेले गेले. सत्य तेच सन्मान पाहुणे भारतद्वारी आले, तोच मंत्र उद्देश भव्य ती स्वप्नरंजित दृष्टी, साकाराया भविष्यातली दिव्य कल्पनासृष्टी. दृश्य कोणते बघता कळेना टक लावून या डोळे, क्षणाक्षणांचे विणले भेदुनी गतकाळांचे जाळे. अशरीरी हे राजमहर्षी समर्थ शुभ निर्धारा, आज तोच उत्साह घेतसे ज्योतिर्मय अवतारा. नसे शस्त्रसंभार राजया नसे आज ती सेना, हर हर महादेव गर्जते निनादती भूगगना. स्वर्गातुनी उतरले खालती शिवरायाचे नाम, वंगभूमीचे सुपुत्र झेलती हृदयासनी अभिराम.
शतकत्रय लोटले कुणाची कधी न आले ध्यानी, स्वप्नातही ना चुकून दिसले नवल असे अवधानी. संगराविना संगम घडती बनली हृदय विशाले, तुझे नाव तारीत जोडिते महाराष्ट्र बंगाल. तुझ्या तपाचे तेज अगोचर अवचित प्रगटे आज, नवसंजीवनी पहाट फुलली क्षितिजाची ये शिवराज. दूर मराठी मावळातुनी हाक दिली आम्हासी, धर्मराजया ओळखिले ना आम्ही आपुले नाते. उठला ना पडसाद अंतरी लाज न वाटे खंत, उरात धडकी जयनादाने दुमदुमतात दिगंत. दिवशी एका वंग काशी तळपे अनिवार, विजया बिजली परी ती वरदहस्तिनी भवनी तलवार. बसला धसका धाक भयंकर खेळ क्रूरतेचा, ओळखला नच अर्थ समर्था भद्र रुद्रतेचा. कृतांत सिंहासनी विराजे मूर्तिमंत अमरत्व, उन्नत भाळावरी झळाळे किडीत किरीट हृती कर्तृत्व. ओळखले प्रभू ओळखले रे आज तुला भूपाळा, वंगभूमीच्या करभारांची कंठी मंगलमाळा. पंचप्राणांची पंचारती तुजला ओवाळाया, महाप्रतापी शिवराया हो प्रसन्न वंग जनाया.
हे खरं सभा.
ऐकला न तव वीर भैरवा रवतो त्या काळी, मंत्रघोष भारती मनाते त्या संकटकाळी. एकत्रित करी संघभावना सर्व हिंदवी देश, कोटी कोटी कंठातुनी उमटतो तोच दिव्य आदेश. भगवा ध्वज तो व्याघ्रांवर ते संन्यासाची छाटी, एक राष्ट्र करी राज्य हिंदवी ते भारत वंद्य मराठी. देई आम्हा चैतन्य समर्था तुझा दिव्य आदेश, धर्मराज्य हे करावया अखंड भारत देश. वंगसुतांनो मराठ्यांची संगे बांधा कमरा, शिवभूपाचा एक सुराने जय जयकार करा. एकरूप व्हा महाराष्ट्रासह जागृत बंगाली, जयोस्तुते जय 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 शिव हे उदया आज अंशुमाली. शिवरायांच्या महोत्सवाच्या पर्वणीत पाही, पूर्व पश्चिमा उत्तर दक्षिण मिळती दाही दिशा. एकरूपच एकत्रच भोगू गौरव सर्वाही, एक नाम जय घोष घुमू दे पावन शिवशाही.
मित्रांनो, ही कविता होती रवींद्रनाथ टागोर यांच्या शिवाजी उत्सव या बंगाली कवितेचा अनुवाद, राजा बढे यांनी केलेले भाषांतर. धन्यवाद.